prahar janshakti paksh हे नाव घेऊन बच्चू कडू यांनी अनेक प्रस्थापितांना घाम फोडलाय. सरकार कुणाचंही असो, मंत्रिपदासाठी बच्चू भाऊंचं नाव चर्चेत कायम असतं. सांगायचं झालं तर ते महायुतीत असले तरी महायुतीत नाहीत आणि महाविकास आघाडीही त्यांच्यापासून फारशा अंतरावर नाही. थोडक्यात सत्ता समतोल कसा साधायचा याचं पॉलिटिक्स बच्चू भाऊंना चांगलं जमतं. वंचित, गोरगरीब आणि जनसामान्यांच्या प्रश्नाला न्याय देत त्यांचं राजकारण करण्याची कला महाराष्ट्रात फक्त त्यांनाच जमते. म्हणून प्रहार आता महाराष्ट्रातील 20 विधानसभा मतदारसंघातील प्रस्थापितांवर येणाऱ्या विधानसभेला प्रहार करतील अशी एकूण माहिती समोर येते. महाराष्ट्रात अनेक दबाव गट तयार झाले असले तरी राजकारणाची अचूक नस ओळखून प्रहार या 20 मतदारसंघावर असा काही प्रभाव टाकू शकतो, ज्यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणात मोठी उलथापालथ होऊ शकते. त्यामुळेच बच्चू भाऊ यांनी टार्गेट केलेले 20 मतदारसंघ नेमके कोणते आहेत आणि या सर्व ठिकाणी प्रहार कशी ताकद देऊन विधानसभेत दिसेल त्याचाच हा सविस्तर आढावा. नमस्कार, मी आकाश पाटील आणि आपण पाहतात Adhunik Kesari. मित्रांनो, तुम्ही जर अजूनही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आमच्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन हे आपल्याला लगेच येईल. आता बच्चू कडू आणि प्रहारच्या राजकारणाची मुळं जिथं रुजली त्या अचलपूर विधानसभेत सलग 4 टर्म आमदार असल्यानं बच्चू कडू सांगतील ती काळ्या दगडावरची पांढरी रेघ असं म्हणत अचलपूरची जनता त्यांच्या पाठीशी कायम असते. यासोबतच मेळघाटमध्ये राजकुमार पटेल प्रहारचे आमदार असल्यानं या 2 जागा प्रहार यंदाही आरामात निकाली काढतील असं सध्या चित्र आहे. शेजारच्या दर्यापूरचे आमदार बळवंत वानखेडे यांना अमरावतीत लोकसभेला बच्चू कडू यांनी मदत केली, त्यामुळे या मदतीचा बच्चू कडू यांना दर्यापूरमध्ये फायदा होऊ शकतो. तर बडनेरामध्ये रवी राणा आणि महाविकास आघाडी यांच्या विरोधातील मतांसाठीही प्रहारला मतदान होऊ शकतं. अमरावतीत रवी राणा यांना टफ फाईट बच्चू कडूच देऊ शकतात, त्यांना अंगावर घेऊ शकतात अशी त्यांची इमेज तयार झाली आहे. नवनीत राणा यांच्या मागे भाजपाने सारी ताकद लावूनही प्रहारच्या प्रभावानं राणांना आपली खासदारकी वाचवता आली नाही. त्यामुळे लोकसभेपाठोपाठ विधानसभेलाही राणा दाम्पत्याच्या प्रस्थापित राजकारणाला बच्चू भाऊच पुरून उरतील असं एकूण चित्र आहे. आता येतो तो हाय व्होल्टेज चांदवड विधानसभा मतदारसंघ. चांदवडमध्ये कांद्याचा मुद्दा गाजला होता. पहिले कांद्याचे आंदोलन इथूनच सुरू झाले होते. लोकसभेप्रमाणेच ही निवडणूक देखील शेतकऱ्यांच्या प्रश्नावर लढवली गेल्यास प्रहारला मतदान होऊ शकतं. त्यामुळे इथं भाजपचे स्टँडिंग आमदार राहुल आहेर आणि Congress चे शिरीष कुमार कोतवाल यांना इथून प्रहारचा उमेदवार निर्णायक लढत देऊ शकेल. तर दुसऱ्या टोकाला मान खटावमध्ये प्रहार कणाकणानं पक्षाची ताकद वाढवत असून आता मजबूत पक्ष संघटन झाले. म्हणूनच प्रहारकडून ज्याच्या नावावर पहिल्यांदा शिक्कामोर्तब झाला त्या अरविंद पिसे यांच्याकडे सगळ्यांच्याच नजरा खिळल्या आहेत.
जयकुमार गोरे हे इथले स्टँडिंग भाजप आमदार असले तरी पाण्याच्या प्रश्नापासून ते अनेक पातळ्यांवर त्यांच्याबद्दल मतदारसंघात सध्या विरोधात वारं आहे. महाविकास आघाडीतून प्रभाकर देशमुख इच्छुक असले तरी तिकीट फिक्स म्हणता येणार नाही. त्यात पिसे यांनी कार्यकर्त्यांचं जाळं विनीत प्रहार पक्ष मतदारसंघात तळागाळात जाऊन पोहोचवलाय. पिसे यांच्या पाठीशी असणारं जनशक्ती आपल्या मागे राहावी यासाठी अनेक राजकीय मातब्बरांनी त्यांच्या कार्यालयाचे उंबरे झिजवले, पण ते कायम एकनिष्ठ राहून आता स्वतः प्रहारचे उमेदवार असल्यानं सातारा जिल्ह्याला प्रहारचा पहिला आमदार मिळेल असा तगडा विश्वास सध्या पक्षाला आहे. यानंतर मतदारसंघ येतो तो उमरग्याचा. तब्बल 15 वर्ष आमदार असूनही उमरगा मतदारसंघ पायाभूत सुविधा, रोजगार, औद्योगिक प्रकल्प, शिक्षण संस्था, MIDC याची वानवा आहे. उमरगा शहरातही आठवड्यातून एकदा पाणी येतं. त्यामुळं ज्ञानराज चौगुले यांच्याबद्दल बरीच नाराजी असल्यानं मतदारसंघात दिसून येते. पण यामुळं इथं ठाकरे गटाला मतदान होईल असंही म्हणता येणार नाही, कारण चौगुले बंडाआधी 13 वर्ष शिवसेनेचाच भाग होते. त्यामुळं जनता महायुतीला कंटाळली आहेच, पण ठाकरेंच्या शिवसेनेला आणि महाविकास आघाडीलाही कंटाळली आहे. अशा परिस्थितीत बच्चू कडू इथे गेम चेंजर ठरू शकतात. उमेदवारांना तिसरा पर्याय तगडा मिळाल्यास मतदान करताना प्रहारला इथे मोठा गेन मिळू शकतो. अकोट हा चांदूर बाजार आणि अचलपूरला लागून असलेला तालुका. या मतदारसंघातही प्रहारचं चांगलं मतदान आहे. प्रहारचे प्रदेशाध्यक्ष हे इथून दरवर्षी उमेदवार असतात. गेल्या टर्मला तब्बल 30,000चं त्यांचं मतदान येणाऱ्या काळात आणखीन पुढे जाईल यात शंका नाही. त्यामुळे भाजपाच्या स्टँडिंग आमदार प्रकाश भारसाकळे यांना प्रहारचा सध्या मोठा धोका आहे. Congress कडून महेश गणगणे यांनीही गतवेळी प्रहारच्या धसक्याने इथून माघार घेतली होती. आता ते लढतील की नाही हे त्यांना आणि पक्षालाच माहीत, पण प्रहारचा उमेदवार इथे गेम चेंज करणार एवढं नक्की. रामटेकमध्येही प्रहारला असणारा सपोर्ट दुर्लक्षित करून चालणार नाही. त्यात युती आणि आघाडींच्या इच्छुकांच्या ताकदीचा विचार करता प्रहारसाठी यंदा घोडे मैदान जवळ आहे. गतवेळी प्रहारच्या उमेदवाराने इथे 24,000 मते घेतली होती. यंदा हा आकडा वाढून विजयापर्यंतही जाऊ शकतो. रावेरमध्ये सध्या अनिल चौधरी हे नाव चांगलंच चर्चेत आलंय. चौधरी हे मागच्या बऱ्याच दिवसापासून विधानसभेची तयारी करतायत. शेतकऱ्यांच्या प्रश्नांना वाचा फोडण्यासाठी आंदोलन करतायत. बच्चू कडू यांनीही अनेकदा आंदोलनाला उपस्थिती लावत चौधरी यांना ताकद दिली. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत रक्षा खडसे प्रहारच्या कार्यकर्त्यांना डावलत असल्याचा आरोप करत भाजपाला मतदान न करण्याचं आवाहन प्रहारने केलं होतं. त्यामुळे अनिल चौधरी चर्चेत आले होते. येणाऱ्या विधानसभेला ते रावेरमधून पुन्हा घाव घालणार असल्यानं प्रहारला इथून विजयाचे जास्त चान्सेस आहेत.
धुळे ग्रामीण आणि धुळे शहर या दोन्ही मतदारसंघात मतदारांना गृहीत धरून चालणार नाही. याचे उदाहरण मतदारांनी मागील काही निवडणुकांमध्ये दाखवून दिलं आहे. याचाच विचार करून शेती, माती आणि वंचितांच्या प्रश्नांना डोळ्यासमोर ठेवून प्रहार राजकारणात उतरल्यानं इथल्या राजकीय निष्कर्षतेचा फायदा प्रहारच्या पत्त्यावर पडू शकतो. कारंजा मतदारसंघातही राजेंद्र पाटणी यांच्या निधनानंतर इथे नेतृत्वाची मोठी पोकळी तयार झाली आहे. त्यात विरोधात तगडा उमेदवार नसल्यानं इथे भाजपाच्या उमेदवाराला थेट प्रहारसोबत दोन हात करावे लागणार आहेत. मुखेड आणि जळगाव जामोद या दोन्ही विधानसभा मतदारसंघात सध्या भाजपचे स्टँडिंग आमदार असले तरी अँटी इन्कम्बन्सीचा मोठा फटका या विद्यमान आमदारांना बसण्याचे फुल टू फुल चान्सेस आहेत. पण इथे दुसऱ्या आघाडींचीही ताकद कमी असल्यानं प्रहार या दोन्ही जागांवर निर्णायक इम्पॅक्ट टाकू शकतो. अहमदपूर चाकूर मतदारसंघाचा लोकसभेचा निकालच इथे स्टँडिंग आमदार महायुतीच्या बाबासाहेब पाटलांच्या विरोधात गेलाय. त्यामुळे इथं सत्ताधाऱ्यांविरोधात वातावरण असलं तरी आघाडीला इथं प्रहारला विश्वासात घेतल्याशिवाय राजकारण करता येणार नाही, एवढं मात्र नक्की. यासोबतच परभणी, राधानगरी आणि निलंगा याही विधानसभा मतदारसंघात प्रहारची ताकद वाखण्याजोगी असल्यानं त्याला बच्चू भाऊंची साथ मिळाली तर इथे निकाल कोणत्याही बाजूने झुकू शकतो. या सगळ्याचा सार सांगायचं झालं तर एकट्या विदर्भातच नाही तर त्यासोबत उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रातही यंदा बच्चू कडूंच्या प्रहारची जादू पाहायला मिळू शकते. केवळ तिसरा पर्याय न देता फक्त मताचं विभाजन करणे या एका पर्पजने प्रहारचे उमेदवार निवडणुकीत उतरले नाहीत, तर विजयाचा गुलाल अंगावर घेणं यासाठी पक्षानं आणि प्रत्येक उमेदवारानं प्रहार घराघरात पोहोचवली. त्यामुळे यश अपयश हा पुढचा भाग असला तरी विधानसभेला बच्चू कडू यंदा निर्णायक लढत देत प्रस्थापितांच्या राजकारणावर प्रहार करतील, एवढं मात्र नक्की आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.